धाराशिवला आहे मी आता सध्या राष्ट्रवादी पक्ष कोणाचा खंदानी पक्ष शरद पवारचा खासदार ह्या होणार कोण होणार ओमराजे किती मतांनी किती कि कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त आता तुम्ही राष्ट्रवादीच्या कोणचे राष्ट्रवादी अजित पवार गटाची राष्ट्रवादी नाही नाही आमच्याकडे इतर ओमराजे चालला वा पाहिजे मॅ डांगिंग नाही तसली हा उमराजी चालणार लय मतान नाही येणार आहे वाघ ती अव निस्ता साधा फोन जर केला मोटरसायकल पंपचर झाली तर आमचा फोन उचलत आहे ती मोटरसायकल मोटर हां मग ओमराजी चालणार आहे इथे हा मग बघा पाचशे रुपये हजेरीने माणसं आणलेली आहे ती सहावीस <laughs> <कैस>। काय <laughs> <laughs> द्यावी पाचशे रुपये हजरीने हे आणली हे नाही आणलीच शरद पवारची राष्ट्रवादी आहे का ही खंदारी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची आणि अजितदासाची राष्ट्रवादी आहे का ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे हा सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी बांधवी आला ना चोरून त्यांनी साहेब बाणबी चोरून न्यालाय का शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब मग शिंदे सरकार म्हणते की आमची हे नाही शिंदे सरकार काय मी म्हणेल <laughs>